नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या समवेत आहेत एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन, ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान राजेंद्र लालासाहेब गावडे गुणवडी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज उपस्थित राहिलेले आहेत. राजेंद्र गावडे वस्ताद, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपण वस्तादची कुस्तीविषयी माहिती, राजेंद्र गावडे वस्तादला कुस्तीची आवड कशी निर्माण झाली, कुस्तीची सुरुवात कधी केली, कुठून केली, याच्याबद्दल आपण थोडक्यात त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. वस्ताद, तुम्हाला कुस्तीची आवड कधीपासून आणि कुठून तुम्ही सुरुवात केली?
माझी मला कुस्तीची आवड अ, वडिलांपासूनच मिळाली, कारण वडीलच अ, माझे वस्ताद होते भवानीनगरला. आणि मला वडिलांनी पाचवीला असताना तिकडे भवानीनगरला तालमीत नेलतं आणि मग तिथून एक वर्ष दोन वर्ष आपलं नुसतं खेळीमेळीतच चालायचं. एक वर्ष दोन वर्षांनी नंतर मग मला माझी प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली आणि मग तिथून पुढं मग आवड निर्माण होत गेली.
वडील मोठे पैलवान. वडील कोणत्या तालमीत होते?
अं, आंधळकर पैलवानकडे होती, मोतीबाग तालीम कोल्हापूरला, न्यू मोतीबागला.
न्यू न्यू मोतीबाग न्यू मोतीबाग. वडील किती वर्ष कोल्हापूरला होते?
पंधरा वर्ष होते.
बरोबर. ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे वस्ताद हे कोल्हापूरला न्यू मोतीबाग तालमीमध्ये हिंद केसरी अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी जाकार्ता वीर कैलासवासी गणपतराव आंदळकर वस्ताद यांच्याकडे सरावला होते. आंदळकर वस्तादचं फार मोठं मोलाचं योगदान, मार्गदर्शन लाभलेलं आहे राजेंद्र गावडे यांच्या वडिलांना, म्हणजे लालासाहेब गावडे वस्तादला.
आणि वडिला वडिलांना अं, इथून अं, आपले तानाजी सोरटे बाप्पू नाहीत का सोमेश्वरचे, त्यांनी नेलं होतं.
हा, सोमेश्वर तानाजी बापू सोरटे फार मोठे पैलवान, तेही न्यू मोतीबाग तालमीला सरावला होते आणि गणपतराव आंदळकर वस्तादचे ते आवडते पठ्ठे, फार चांगले पैलवान. आज माझ्या माहितीप्रमाणे सोमेश्वर मगरवाडीलाही त्यांनी तालीम टाकलेली आहे, बांधलेली आहे, फार चांगली तालीम बांधलेली आहे.
हम्म.
तिथंही माझ्या माहितीप्रमाणे एक सत्तर एक मुलं तर सराव करतात मगरवाडीला. आणि तानाजी बापू सोरटे आणि लालासाहेब गावडे यांचे चांगले संबंध, त्यांनीच नेलं होतं.
हा. हो.
तुम्ही पाचवीत असताना भवानीनगर तालमीमध्ये सरावासाठी गेला.
हा, मी माझ्या ह्याच्यात म्हणजे अख्ख्या माझ्या पैलवानकीत मी फक्त दोनच तालमीत राहिलो.
बरं.
पाचवी ते बारावी पर्यंत मी भवानीनगरला होतो आणि बारावी नंतर मी इथं मला लढतीला प्रॅक्टिसला मुलं कमी पडायची म्हणून वडिलांनी मला मग शाहूपुरी तालमीत अं, त्यावेळेस अं, आपले अशोक नागराळे बाप्पू वस्ताद होते आणि आपले इथले मोठे पैलवान नितीन माने होते.
समोर. अशोक नागराळ. हो हो.
मग नितीन मानेंनी मला तिकडं बोलवलं.
हा, फार मोठे पैलवान.
मग वडिलांनी नितीन मानेपाशी सोडलं होतं मला. मग पिंटू भाऊचं बी लक्ष असायचं माझ्याकडे.
पण त्याच्या अगोदर ती कोल्हापूरला जाण्याच्या अगोदर ती तुम्ही पाचवीत तालमीत गेले, किती वर्ष राहिले तालमीत भवानीनगरमध्ये? एक दोन तीन वर्ष,
नाही नाही, भवानीनगरला जवळजवळ मी दहा वर्ष होतो.
दहा वर्ष
हो, आणि तिथून एक तीन तीन चार वर्ष कोल्हापूरला राहिलो.
भवानीनगर तालमीत असताना मग तुम्ही शाळेत कितवीला होते काय? पाचवी सहावी?
पाचवीला गेलो, पाचवीलाच मी तिथे गेलेलो.
पाचवी. आणि मग शालेय कुस्ती स्पर्धेत खेळले होते की नाही?
हा, शालेयला माझं महाराष्ट्राला दोन्ही वेळा मिळालंय.
कुठे कुठं
एक कोल्हापूरला आहे, सांगलीला आहे.
आठवतात कुस्त्या कशा कुणाबरोबर झाल्या होत्या काय? कोल्हापूरला, सांगलीला
आता एवढी नावं नाही सांगता यायची मला, पण
कसे बाउट असायचे तुमचे मॅटवरती? दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड असायचे का तीन मिनिटाचे दोन असायचे त्यावेळेला?
नाही, त्यावेळेस त्यावेळेस तीन तीन मिनिटाचे दोन होते. हा,
बर, म्हणजे कोल्हापूरला कितवा नंबर बसला होता शालेय कुस्ती स्पर्धेला?
दुसरा बसला होता.
किती कुस्त्या कराव्या लागल्या कोल्हापूर कुस्ती स्पर्धेत?
चार ते पाच झालते माझ्या, चार झालते, चार ते पाच झालते.
आणि सांगलीत ज्या शालेय कुस्ती स्पर्धा झाल्या त्या किती साली आठवतंय? दोन हजार आठ नऊ.
साल नाही एवढं लक्षात.
तिथं किती कुस्त्या कराव्या लागल्या?
तिथं बी पाच सहा कुस्ती झाली होती.
पाच सहा झाल्या.
हा,
तिथं कितवा बसला होता नंबर?
तिथं बी दुसराच बसला होता.
शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये कोल्हापूर येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये दुसरा नंबर बसल बसला होता आणि सांगली येथे झालेल्या शालेय कुस्ती स्पर्धेमध्येही राजेंद्र गावडे वस्तादचा दुसरा नंबर बसला होता.
फायनलला कुस्ती माझी शंकर पवार बरं आलती.
अरे बापरे, शंकर पवार फार मोठे पैलवान. खरंच आज आठवण येते शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, कराडजवळ बेलवडे हवेली नावाचं एक छोटंसं गाव, त्या गावचे सुपुत्र आज आपल्यात नाहीत, पण खरोखर एक अत्यंत विनयशील नम्र पैलवान, शांत पैलवान. ऑल इंडियाला शंकर पवारनं नंबर काढला होता, मला अजून आठवतंय. मी अनेक कुस्त्या शंकरच्या बघितलेल्या आहेत. पहिली कुस्ती बघितली होती बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर. शंकर पवार आणि अस्लम काजी असं तुम्हाला आठवते की नाही मला माहित नाही, पण खूप खूप कुस्ती गाजली ती. असं तुम्ही ती कुस्ती पाहिली होती?
हा, होतो ना मी त्यावेळेस. शंकर पवार आम्ही दोघं चालतो म्हणजे कोल्हापूरवरून.
बर.
मी त्यावेळेस कोल्हापूरलाच होतो. शाहूपुरीत शंकर पवार आम्ही एकत्रच होतो.
भवानीनगर तालमीत होता त्यावेळेला कोण कोण पैलवान तुमच्या बरोबर होते? तुमचे मित्र कोण होते? किती मुलं तालमीत होती त्यावेळेला?
त्यावेळेस मुलं भरपूर होती, जवळजवळ साठ पासष्ट मुलं होती.
राहिला
राहिला एक चाळीस असतील.
आणि
त्यावेळेस काय झालं एवढ्या म्हणजे आपल्या इथं काय झालं, बारामतीत नंतर भवानीनगर, भवानी नंतर भवानीनगर नंतर डायरेक्ट मार्कड कुस्ती केंद्र.
हा
पण आता काय झालं, तालीमी भरपूर झाल्या.
भरपूर
आणि त्यावेळेस तालीमी कमी होत्या.
पण किती मित्र कोण कोण होते भवानीनगरला
बरेच सांगता येते त्याला आता, म्हणजे अं, राजेंद्र टकले असतील, आमचे म्हणजे गुरु समान काका टकले असतील, अं, त्यांचाच पुतण्या भूषण, परत अजित कोळेकर, सुनील पवार, परत असे बरेच आहेत म्हणजे असे.
त्यावेळेस? तालमीत कोण पैलवान चांगला होता अजून? कोणाचं स्पर्धेला वगैरे नंबर असायचा किंवा मैदानी कुस्त्या कोण चांगल्या करायचं त्यावेळेला भवानीनगरमध्ये?
दिगंबर जाधव होता.
दिगंबर जाधवचंही नाव मी खरंच ऐकलेलं आहे.
हा,
माझी आणि त्यांची आत
परत आम्ही खेळत होतो तेव्हा लहान होता, पण उत्कर्ष काळे बी असायचा.
अरे वा, <laughs> उत्कर्ष भैया काळे,
हा, पण लहान होता ते, पण लहान असल्यापासूनच ते कुस्ती चांगली करत.
दिगंबर जाधवचंही नाव मी फार ऐकलेलं आहे. आणि माझी आणि त्यांची भेट महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या कर्जतला, तिथं भेट झाली होती.
आपलं जयराज निकम होता,
फार चांगला पैलवान तो. त्यांच्याही अनेक कुस्त्या मी पाहिलेल्या आहेत.
संतोष काळे, बजरंग सावंत, आपले संतोष काळे उद्धटच, दोघं उद्धटचेच आहेत, बजरंग बी न संतोष बी, ते दोन्ही चांगले, म्हणजे सामन्यात बी त्यांचा नंबर आहे आणि आखाड्यात बी कुस्ती म्हणजे चांगली करायची कुस्ती.
उदडचे, हा बर. आणि मग भवानीनगरमधून तुम्ही दहावी अकरावी नंतर मग कोल्हापूरमध्ये गेले, बारावी नंतर गेले.
बारावी नंतर गेलो मी. हम्म.
कोणी म्हणजे वडिलांनीच निर्णय घेतला का तुम्ही?
हा, व नाही, वडिलांनीच निर्णय घेतला, कारण थोडं लढतीला इथं प्रॅक्टिसला मुलं अं, म्हणजे काय व्हायचं, वजन गटात माझ्या नव्हती, जरा कमी वजन गटातली असायची, त्यामुळे वडिलांनी मग आपलं निर्णय घेतला.
बर,
मग आपले पिंटू भाऊ म्हणजे नितीन माने, नितीन मानेशी बोलणं झालं, मग पिंटू भाऊनी मला तिकडे बोलवलं.
नितीन माने. तिकडे गेल्यानंतर ना मग काय पहिल्या वेळेस मला वाटत नाही करमला असेल. नाही,
हा, एक महिनाभर तरी पण नाही करा, म्हणजे एवढ्या दिवस तालमीत राहून सुद्धा बाहेर गेल्यावर थोडस
किती वर्ष कोल्हापूरला राहिले?
तीन चार वर्ष होतो.
चार वर्ष कोल्हापूरमध्ये.
हम्म.
शाहूपुरीतच?
शाहूपुरीतच.
अजून कुठं प्रॅक्टिसला जात होते शाहूपुरी सोडून?
अं, सारंग सरांकडे बी जायचो आम्ही, अतुल पाटील आणि मी सारंग सरांकडे जायचो.
कोण कोण मित्र होते कोल्हापूरमध्ये? अतुल पाटील आणि
अतुल पाटील, आपले अशोक पवार शिरूरचे,
हा महाराष्ट्र केसरी रघुनाथ दादा पवार यांचे सुपुत्र.
हा हनुमा हनुमंत पवार होते, सचिन बनकर, सचिन चांदणे होते, परत दीपक जाधव होते,
बर, हो, दीपक भाऊ
परत आपलं बाळासाहेब ढवळे पवार इंदापूरचे ते होते.
पवार पवार इंदापूर.
अशी बरीच नावं घेता येतील.
मग कसं तिथलं शेड्यूल काय असायचं कोल्हापूरचं? म्हणजे शाहूपुरी तालमीत सकाळचं प्रॅक्टिस, संध्याकाळचं प्रॅक्टिस कसं असायचं तुमचं?
सकाळचं हेच आपलं जसं भवानीनगरला आहे ना तीच पद्धत होती.
हां,
सकाळी रनिंग रनिंग पीटी, परत असं सपाटी बैठक जोर.
किती मारायचं सपाटे जोर बैठक?
मी त्यावेळेस हजार बैठक,
बर
पाचशे सपाटी आणि सातशे जोर हे सकाळचं असायचं.
बर बर.
आणि रनिंग मग काय टप्पे टप्प्यावर कधी असायचे, वेगवेगळ्या पद्धतीने असायचे.
हा, रोज वेगवेगळ्या पद्धती. आणि मग संध्याकाळचं?
आणि संध्याकाळचं लढत आमची तीनला चालू व्हायची.
बर,
मग लढत झाल्यावरती मग सपाटीच मारायचो.
म्हणजे शाहूपुरीत मातीतच, तालमीत मातीतच लढत. आणि मग तुम्ही सारंग सरांकडं केव्हा जात होता?
हा मातीतच. एक सामन्याचं एक हे असलं ना, आणि जर समजा इकडे सुट्टी असेल तर आम्ही सारंग सरांकडे अतुल पाटील जायचो दोघ जण.
हा, बर बर. आणि अशोक पवारी का ते पण आहेत?
अशोक पवार बी यायचे कधीतरी, पण ती कसं बेळगावला राहिले होते त्याच्यामुळे त्यांचं मॅट.
बर. हा, मिलिटरीमध्ये.
हा
वडील मिलिटरीत होते, रघुनाथदादा पवार मिलिटरीमध्ये सर्व्हिसला होते, त्यामुळे ते बेळगावला पण असायचे का अशोक?
हा बेळगावला पण असं
खुराक कसा असायचा वसत त्यावेळेला तुमचा?
त्यावेळेस थंडाई,
बर
परत लोणी,
बर.
फळ,
जेवणात अंडी, मटण
हो
आणि सगळं तुपातलं.
तुपातलं. आम्हाला तिथं काय म्हणजे वडिलांच्या बॅचच त्यांचं एक जोडीदार होतं कपिल डेरी म्हणून.
बर बर बर.
मग तिथं माझ्या बरोबर आपले अजित सोरटे बापूंचे पुतणे ते होते माझ्या बरोबर.
हा, स्वामी बापूंची पुतणी.
मग बापूंची चक्कर असायची आमच्याकडं, सोरटे बापूंची महिन्याला पंधरा दिवसाला तरी चक्कर असायची.
बर.
बापू यायच्या आधी ती तूप संपलेलं असायचं, म्हणजे संपवलंच पाहिजे.
किती किलो?
ती मोठी किटली होती आमची, हा दहा किलोच तरी असेल.
दहा बारा किलोची, पंधरा किलो
मग नाही नाही कधी ज्या वेळेस बापू येतील तेव्हा पेटी उघडून बघायचं, तूप जर संपलेलं नसलं तर मग काय.
महिन्याला तेवढं संपवायचं. हा,
आणि मग परत बाप्पू आम्हाला घेऊन जायचे ते कपिल डेअरीत, तिथून मग तूप घेऊन द्यायचे बाप्पू आम्हाला, आपलं तानाजी सोरटे.
बर. तानाजी बापू सोरटे.
हम्म
तिकडं मैदान वगैरे
बापूंचं बी लय लक्ष, सोरटे बापूंचं माझ्यावर, म्हणजे वडिलांवर बी तानाजी बापू सोरटेंचं लक्ष असायचं, माझ्यावर बी होतं, आणि आता माझ्या मुलावर बी त्यांचं लक्ष आहे.
लक्ष नाही. मुलगा चांगला आहे, उंची वगैरे फार चांगली आहे, वजनही चांगलं आहे. सनी परवा निमगाव केतकीला मैदान झालं, तिथं चांगली कुस्ती केली. कुस्तीमध्ये हार जीत आहे वसतात पक्ष.
अजून लहानच आहे तसा, असं लय मोठा नाहीये, पण चांगल्या कुस्त्या चांगल्या कुस्त्या करतोय सनी.
हा हाय बरं आहे. आता करून घ्यायचं आपल्या हातात आहे, किती कसं घडतंय.
त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे शालेला चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. आता मागचे दोन महिने, एक दीड महिन्यांपूर्वी मी सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं.
हो, विभागाला गेला होता तो
कुठं खेळला होता?
औरंगाबादला.
औरंगाबादला. म्हणजे शालेय ऍडमिशन तिकडून आहे का?
हो हो,
तुम्ही कोल्हापूरला होता, कुठं मैदान वगैरे कुठं खेळलं तिकडं, काय किती
खासबागला बऱ्याच वेळा खेळलो मी, परत आसपासच्या गावांना,
कोणा कोणाबरोबर कुस्त्या झाल्या तुमच्या त्यावेळेला कोल्हापूरला असताना कोणाबरोबर कुस्त्या झाल्या, कुठं झाल्या?
परत कर्नाटकात बी जायचो आम्ही इथं खेळायला.
अरे वा, आठवतंय कुस्त्या कोणाकोणाबरोबर झालेल्या कोल्हापुरात म्हणा, सांगलीत म्हणा,
आता त्यावेळेस काय व्हायचं, एवढं सोशल मीडिया ही नव्हतं, त्याच्यामुळे एवढं काय जास्त
न स्पर्धेत वगैरे कुठं खेळलेले तुम्ही?
स्पर्धेला मग माझं युनिव्हर्सिटी दोनदा झालंय,
कुठं झाल्या स्पर्धा?
रोहतकला झालं त्या,
बर, त्या आठवतात कुस्त्या कोणाबरोबर झाल्या काय का?
हरियाणा.
त्या पण नाही आठवत.
नाही सांगता एवढी नावं आता.
किती कुस्त्या झाल्या होत्या रोहतकला?
रोहतकला काय दोनच राऊंड झालं, तिसऱ्या राऊंडला बाहेर निघलो.
बर. आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतही तुम्ही खेळलेला आहे. मी कुस्त्या पाहिलेल्या आहेत बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती पन्नासावं अधिवेशन, सगळ्यांचे लाडके नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बारामती तालुका तालीम संघानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तिथंही पैलवान राजेंद्र गावडे वस्ताद माझ्या माहितीप्रमाणे वजन गटात लढलेले आहेत. किती वजन गटात?
सर मी चौऱ्याऐंशी किलोला मातीतून खेळायचो.
बर
चौऱ्याऐंशी किलोला सलग सलग चार ते पाच वेळा, चार वेळा तरी असेल माझी सलग चार वेळा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत निवड आहे पुणे जिल्ह्यात.
बर, पुणे जिल्ह्यात.
हो, माझा फिटच गट होता चौऱ्याऐंशी किलो.
कुठं कुठं बारामती तर खेळलेले मी पाहिलेलं आहे.
बारामतीत खेळलो, इंदापूरला खेळलो, परत तुम्हाला सांगतो ह्याला आपलं वाशीला घेतलं होतं संजीव नायकांनी, तिथं एकदा खेळलो.
हा दोन, हा हा वाशी.
आणि एक वेळेस मी गेलो नव्हतो, काही थोडस आजारी असेल त्यावेळेस मी काही गेलो नव्हतो.
म्हणजे किती वेळा नंबर बसलाय महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत?
नंबर नाही असं म्हणजे फायनलला ह्यालाच इकडं आधी कुठं म्हणजे
हा, कुणाबरोबर टप कुस्त्या झाल्या काय आठवतोय?
नाही, आता बऱ्याच वर्ष झाली त्याच्यामुळे एवढं काय.
पण बारामतीच्या आठवत असतील कुस्त्या आहेत तुमच्या, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला कुस्त्या आहेत.
हा, माझे बारामतीत मला अतुल पाटलांनी हे केलं होतं, पॉइंटवर माझी कुस्ती निघली गेली होती.
हा, ती मला माझ्या माहितीप्रमाणे फायनलला काहीतरी झालं
आता एवढं आम्ही दोस्त होतो एवढं, पण हाताला हात दिला तर दोस्त आखाड्याच्या बाहेर, आखाड्यात आलं की आपला कुस्तीच करायची.
बाय आलं. कुस्ती कुस्तीच करायची, कुस्तीच्या वेळेला कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती, फार म्हणजे एकदम जीवलग दोस्ती.
डबल उप महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, गोकुळासा तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान, शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान आणि विद्यमान आमदार नारायणबाबा पाटील यांची पुतणी पैलवान अतुलभाऊ पाटील आणि राजेंद्र गावडे वस्ताद यांची जिवलग दोस्ती. ज्यावेळेला आमची भेट होती, कुठून मी मैदानावरनं आलो, राशीन, कर्जत, करमाळा त्या भागातून, तर आवर्जून विचारणार की दोस्त आले होते का, मग आपण ओळखून जायचं की अतुलभाऊ पाटील आले होते का. एवढी जिवलग दोस्ती. पण आता सांगितलं की कुस्तीच्या वेळेला कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये बारामतीला अतुलभाऊ पाटील आणि राजेंद्र गावडे वस्ताद यांची कुस्ती झालेली. गुणावरती राजेंद्र गावडे वस्ताद अतुलभाऊ पाटील यांनी विजय मिळवला होता. आणि त्याच्या अगोदर कुणाबरोबर कुस्त्या झाल्या आहेत बारामतीत अधिवेशनमध्ये? त्याच्या दोन तीन कुस्त्या मी तर टाकलेल्या आहेत.
हा, पण नाव नाही तेवढ्या त्यांची लक्षात.
अजून कुठं मैदानी कुठं चांगल्या कुस्त्या झाल्या तुमची? प्रेक्षणीय कुस्ती कुठं झाली?
सामन्यात पण माझ्या बऱ्याच चांगल्या कुस्त्या झाल्या.
बर,
वेन युनिव्हर्सिटीला जे जिल्हा जे झोनचा सामना असं होतं त्यावेळेसला बी माझ्या चांगल्या कुस्त्या झाल्या.
हा,
आता ते नाव नाहीत लक्षात, पण चांगल्या कुस्त्या झाल्या
बर. आपल्या भागात मैदानात कुठं कुठं खेळले मैदानी कुस्त्या?
सगळीकडं. सगळ्या मी यात्रा करायचो, जिथं कुस्ती पडेल तिथं जातच होतो.
एक वाई त्या भागात ते शिंदे पैलवान एक चांगले होते.
हा, त्याच्याबरोबर झालती माझी कुस्ती.
एक कुस्ती मला अजून आठवते की खूप कुस्ती चांगली झाली होती. नाव आठवते का त्यांचं?
नाव नाही शिंदे तेवढं.
भुईंज भुईंज कारखान्याचे ते मानधनदार काहीतरी होते त्या त्या भागात ते ते पण मला वाटतं मोती कोल्हापूरला सरावला होते.
हा, सचिन दासबरोबर कुस्ती झालती
बर, सचिन धस फार चांगला पैलवान, धस पिंपळगावचा, बार्शी जवळचा, सगळ्या महाराष्ट्राला माहिती सचिन धस म्हणजे एक वादळी कुस्ती करणार आणि दमखस त्याचा कुणाला लागलाच नाही. दमाखसाचा अंदाज त्याचा शेवटपर्यंत कुणाला लागला नाही, एवढाच चांगला पैलवान. त्याच्याबरोबर ही कुस्ती झालेली. तर शिंदे पैलवान बरोबर माझ्या समोर मी ती कुस्ती वसातला बोललेलो आहे की आहे, थोडासा सीडीला प्रॉब्लेम असल्यामुळे मी दिलेली आहे पुण्याला करायला, पण कुस्ती फार त्यांनी चांगली केली होती आणि वसादनी कुस्ती चांगली केली होती. वसाद भवानीनगरला अनेक मैदानं झाली, काय कुणाबरोबर तुमच्या कुस्त्या कोणाबरोबर झाल्या? आपण ते बाकीचं पुढे बोलूया.
माझी एक आठवत, माझी भवानीनगरला कुस्ती सत्यवान वाघमारे,
वाघमोडे झरक झरक शिवनेरी अकलूजचा ना सत्यवान झरक
सत्यवान नाही नाही सत्यवान वाघमारे, वाघमोडीच असेल बहुतेक, वाघमोडे किंवा वाघमारे असं काहीतरी आडनाव आहे. ह्याचं होतं मगराज निमगावचं का सत्यवान मगर काय असंच आडनाव होतं, तेवढं ते सत्यवान फक्त नाव आठवते मला.
अकलूज मगरछानी. बर बर बर.
त्याच्याबरोबर कुस्ती झाली.
परत नितीन इरचे बरं झालती,
हो, नितीन पैलवान बागल केसरी, अत्यंत चांगला पैलवान तो.
ह्यांच्या बरोबर बी झालती आपले.
गोडसे, धन धनंजय गोडसे, धनंजय गोडसे
हा, धनु गोडसे कुस्ती झाली तरी पण आमचं धनंजय गोडसे बी जोडीदारच.
ते गोकुळ असत तालमीत होते आणि चांगले पैलवान.
हा
तब्येत धनंजय गोडसे पैलवानची फार चांगली, त्यांचाही स्पर्धेला नंबर असायचा. मैदानी खूप चांगल्या कुस्त्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्या पैलवानबरोबर राजेंद्र गावडे वसादची कुस्ती झालेली, मैदानी झालेली. वसत भवानीनगरला अनेक मैदानं झाली, तुम्ही पाहिली असतील, पाहिलेली आहेतच. एक कुस्ती मी अनेक मैदानाला सांगतोय, बोलतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ज्या वेळेला बोलत असतो त्यावेळेला कमेंट्स येत असतात की भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान रोहित पटेलची कुस्ती भवानीनगरला झालेली.
हो, मी बघितली कुस्ती.
पैलवान चंद्रहार दादा पाटील आणि रोहित पटेल ही कुस्ती खूप गाजली आणि तिथंच त्याच मैदानात पैलवान आबासूळ झाली.
आबा सोळ बरं झाली.
लगेच आबासूळ बरोबर कुस्ती केलेली रोहित पटेल. ती कुस्ती पाहण्याची महाराष्ट्राला ही इच्छा आहे की ती कुस्ती पडावी. ती कॅसेट असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की ती कॅसेट कुणाकडे असेल तर बघा,
चालेल, मी चौकशी करतो तशी.
कारण भवानी बारामतीच्या मी स्पर्धेतल्याही कुस्त्या टाकलेल्या आहेत महाराष्ट्र केसरीच्या आणि मैदानी कुस्त्या टाकलेल्या आहेत. इंदापूरच्या महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या स्पर्धेतल्याही कुस्त्या मी आपली कुस्ती युट्यूब चॅनलला टाकलेल्या आहेत आणि काही मैदानी कुस्त्या टाकलेल्या आहेत, निराभीमाच्याही कुस्त्या टाकलेल्या आहेत. अशा अनेक मैदानच्या कुस्त्या मी टाकलेल्या आहेत. भवानी नगर, भिगवण असेल, आसपासच्या कुस्त्या मी टाकलेल्या आहेत. की ती कुस्ती पाहण्याची सगळ्याला इच्छा आहे की रोहित पटेल आणि चंद्रहार पाटील आणि आबासू
नाही, कुस्ती चांगली झाली बरं.
कुस्ती खूप चांगली झाली होती. असं अस्लम काझी जी कुस्ती झाली होती भवानीनगरला आठवतंय का? विजय कुमार नावाचा एक पैलवान हरियाणा दिल्लीचा, काय कुस्ती केली होती, खूप चांगली कुस्ती केली होती.
दिल्लीवाला दिल्लीवाला होता.
आणि अस्लम काझी पाच सात दहा मिनिटाच्या वर कधी कुस्ती झालेली मला तर आठवत नाही. गतिमान कुस्ती, कारण सगळ्यांचा आवडताच पैलवान. असं अजून काय सांगाल? आज तुम्ही भवानीनगर तालमीमध्ये छत्रपती आखाडा भवानीनगर येथे वस्ताद म्हणून आहे, किती वर्ष झालं
तीन तीन चार वर्ष झाले आता. मी
राजेंद्र गावडे वस्ताद यांची छत्रपती भवानीनगर तालमीमध्ये
मी तसं वडील रिटायर झाल्यापासून बघ म्हणजे बघतच होतो, पण अधिकृत तीन चार वर्ष झाले आहे.
कुणी नेमणूक केली का?
माझी नेमणूक माझा सगळा पाठपुरावा सुनेत्रा वहिनी पवार यांनीच केला, खासदार आपले.
खासदार सुनेत्रा वहिनी पवार,
हा, आणि अजितदादांनी माझी तिथं निवड केली.
सगळ्यांचेच आवडते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राजेंद्र गावडे वस्ताद यांची छत्रपती भवानीनगर तालमीमध्ये वस्ताद म्हणून नेमणूक केलेली आहे. आज तीन वर्ष होऊन गेलेले आहेत. वस्ताद, किती मुलं आहेत तालमीत, कसा सराव चालतो तिथंही? मी व्हिडिओ टाकलेला आहे, पण आज थोडक्यात आपण माहिती घेऊया.
मी वडील रिटायर झाल्यावर थोडासा वेळ गेला मध्ये, तर मी सुनेत्रा वहिनींना भेटलो. मग सुनेत्रा वहिनींना मी सांगितलं असं असं थोडंसं अडचण. मग वहिनींनी मला शब्द दिला, मी म्हणले तुझ्या कामाचा सगळा पाठपुरावा दादांपाशी आपण हे करू म्हणले, पण काय अडचण येणार नाही. मग शेवटी म्हणजे सुनेत्रा वहिनींनी सगळं माझा कामाचा पाठपुरावा केला आणि दादांनी मला तिथं भवानीनगरला कुस्ती प्रशिक्षक म्हणून घेतलं. तीन चार वर्ष झाली सर, मी तीन चार वर्ष जसं मी बघतोय आता तसं माझं एकच म्हणजे जास्त मी फोकस काय केलंय की पैलवान निर्व्यसनी राहावा.
हम्म. बरोबर.
जे आता ह्या डोपिंगचं जे कुठं काय जे फॅड निघलंय
खूप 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 प्रचंड फॅड आहे.
त्याच्यापासून जेवढी पोरं लांब ठेवता येतील तेवढा माझा प्रयत्न असतो.
किती मुलं आहेत तालमीत?
चाळीस मुलं आहेत, पस्तीस ते चाळीस आहेत.
राहायला येऊन जाऊन करणार?
नाही काही राहिलं आहेत, काही येऊन जाऊन आसपासचीच आहेत. आणि आता आपले पृथ्वीराज बापू जाचक जाचक पृथ्वीराज बापू जाचक चेअरमन ही पण माहिती घेतात.
पाट गुलाब जात हा
मला बापूंनी दोन वेळा बोलावलं होतं, मी बापूंना भेटायला जाचक बापूंना भेटायला गेलतो, तर पृथ्वीराज बापूंनी मला सांगितलं तुला जी काय कमी पडल तू मला फक्त सांग, तुला पाहिजे ते आम्ही सुविधा पुरवू. म्हणजे संचालक मंडळ असेल किंवा चेअरमन असतील, मला त्यांचा भरपूर पाठिंबा आहे.
आता मध्ये घोलप साहेब ही तालमीला भेट देऊन गेले.
हा, पृथ्वीराज भैया घोलप बी आलते, त्यांनी बघितलं सगळं, त्यांनी सगळं म्हणजे काय अडचणी जे काय आहेत ते पण दूर करू म्हणले.
आता आपल्या तालमीतील मुलं महाराष्ट्र केसरीला खेळलेले आहेत, कर्जतला, अहिल्यानगरला,
हा, आपलं हे सागर वाघमोडे,
सागरवाग, खूप चांगल्या त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत.
हा त्याचं पण म्हणजे कुस्ती चांगल्या. आता ते म्हणजे आहे थोडा प्रॅक्टिसमध्ये, पण भरतीचं चाललंय त्याचं, पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेतोय.
पोलीस भरतीचं प्रशिक्षण तो घेत आहे. आणि कर्जतला का अहिल्यानगरला नंबर बसला? कर्जतला,
मला
कर्जतच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत माझ्या माहितीप्रमाणे त्याचा नंबर बसलेला आहे.
हम्म
आणि पहिल्या तुमच्या बॅचचं म्हणजे तुम्ही तीन वर्षात पहिल्यांदाच मेडल पहिल्यांदा मेडल पहिल्यांदा मिळालं.
हा मिडल पहिल्यांदा त्याच्या त्याच्या माध्यमातून मिडल पहिल्यांदा.
सागर वाघमोडे अत्यंत गरीब घरातला मुलगा, भवानीनगरचाच आहे आणि त्याच्या माध्यमातून तालमीला इंदापूर तालुक्याला, पुणे जिल्ह्याला मेडल मिळालेलं आहे. आणि तो आता पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतोय आणि तालमीतही असतोय आणि कुस्तीच्या मैदानाला कुस्त्याही करतोय.
आणि शालेय स्पर्धेत कोण मग जिल्ह्याला नंबर बसला, कोणाचा विभागाला बसला, असे आहेत बारकी मुलं छोटी छोटी आहेत.
वसत मुली पण तुमच्याकडे दोन तीन आहेत.
दोन मुली आहेत आपलं सिकंदर शेखच्या दोन मुली येतात माझ्याकडे.
फाती
तर दोन्ही आणि त्यांच्या दोन्ही मुली, फातिमा असेल किंवा आसिया असेल, दोन्ही चांगल्या मुली प्रॅक्टिस करतात.
नाही, आसी आसी हा, त्यांचाही शालेला नंबर आहे.
हा फातिमाचा आहे.
अजून काय सांगाल वसत, आत्ताच्या तरुण पिढीला पैलवानांना काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
माझं फक्त म्हणजे डोपिंग पासून लांब राहावं आणि जेवढं निर्व्यसनी राहून पैलवानकी करता येईल.
लांब राहा, डोपिंग पासून लांब राहा, निर्व्यसनी राहा हा संदेश देत आहेत. आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे व्हिडिओ राजेंद्र गावडे वस्ताद पाहतात, त्यांनी चॅनलला फॉलो केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्यांच्याही तालमीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तोही संपूर्ण बघा. आजची मुलाखत ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला जुन्या नवीन कुस्त्यांचे व्हिडिओ मी निश्चित शंभर टक्के दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि राजेंद्र गावडे वस्ताद एक छोटीशी भेट वस्तू आपली कुस्ती युट्यूब चॅनलकडून मी देतो
नमस्कार.
आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.